Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबई या पुकारलेल्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यास चांदवड तालुका सकल मराठा समाज मुंबईकडे रवाना झालाय. आरक्षणासाठी अंतरवाली सराटीमधनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची मशाल पेटवणारे मनोज जरांगे पाटील यांनी राज्य शासनास मराठा आरक्षण संदर्भात अंतिम मुदत दिली होती. अंतिम मुदत नंतर मनोज जरांगे पाटील यांच्यातर्फे मुंबई इथे आंदोलन करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधनं मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. चांदवड तालुका सकल मराठा समाज बांधवांचा मुंबई आंदोलनास सक्रिय पाठिंबा आणि सहभाग आहे. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती इथे सकल मराठा समाज बांधव एकत्र येऊन डीजे वाजवत एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणावरून Mumbai Agra highway petrol pump Chauphuli इथे मनोज जरांगे पाटील यांचे मोठे बॅनर लावून मुंबईच्या दिशेनं मोठ्या संख्येनं मराठा बांधव रवाना झालेत.
गेल्या अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे आणि त्याने अनेक वेळा त्या ठिकाणी उपोष आमरण उपोषणसुद्धा केलं. तर परंतु या ठिकाणी राज्यामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, जे सरकार या ठिकाणी बसलेलं आहे हे सरकार या आंदोलनाकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि म्हणून शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी गेल्या पाच दिवसापासून आंतरवाली सराटी इथून या ठिकाणी मुंबईकडे आगेकूच केला आहे आणि त्या आंदोलनाला, त्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी चांदवड तालुक्यातून शेकडो तरुण तरुणी या ठिकाणी त्या मोर्चाला पाठिंबा म्हणून देण्यासाठी निघालेलो आहोत. आज या ठिकाणी जे काही तरुण या ठिकाणी जाणार आहेत यांचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपण या ठिकाणी बघतो की अनेक या मराठा समाजामध्ये सुशिक्षित तरुण तरुणी असतील, त्यांना कुठेही शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, आरक्षणापासून हे सगळे वंचित आहेत. त्यामुळे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये असतील, प्रत्येक गावामध्ये शेकडो तरुण आज लग्नापासून वंचित राहिले आहेत आणि म्हणून हा अनेक तरुणांनी या ठिकाणी आत्महत्यासुद्धा शेवटच्या टोकाचा हत्यार या ठिकाणी उपसला आहे. आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व पक्षभेद सगळं विसरून या ठिकाणी सर्व पक्षीय लोक या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबई या ठिकाणी आगेकूच करत आहोत.
डॉक्टर साहेब, तुम्ही मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला मुंबईला निघालात, आता पुढची दिशा काय?
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेली कित्येक वर्षापासून लढा चालू आहे. मधल्या काळामध्ये जवळजवळ अठ्ठावन्न मुक मोर्चे निघाले, तरीही मराठा समाजाला म्हणावं तसं आरक्षण त्या ठिकाणी मिळालं नाही. दातूर मातूर आरक्षण त्या काळामध्ये सरकारनं दिलं, तेही कोर्टात टिकलेलं नाही. जरांगे पाटलांच्या निमित्तानं या ठिकाणी समा मा- जालन्यापासून तर मुंबईपर्यंत पायी आंदोलन सुरू झालेलं आहे आणि सव्वीस जानेवारीपासून त्या ठिकाणी ते उपोषणाला बसणार आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण चांदवड तालुक्यातील नेतेगण असतील, कार्यकर्ते असतील, मराठा समाजाचे संपूर्ण तरुण असतील, हे मुंबईला त्यांना पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहे. हा अतिशय टोकाचा या ठिकाणी संघर्ष आहे. आंदोलनामध्ये त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला नाही तर एक तर आम्ही हे पॉयझन पिऊ किंवा सरकारला पाजू, अशी भूमिका शेतकऱ्यांची या ठिकाणी आमची आहे आणि संपूर्ण समाज या ठिकाणी अतिशय व्यथित झालेला आहे. आज जर आपण बघितलं तर साधारणतः एखाद्या शिपायाची जरी नोकरीची जाहिरात निघाली तर एका नोकरीसाठी शंभर हजार अर्ज येतात. याचा अर्थ एवढी मोठी बेरोजगारी त्या ठिकाणी मराठा तरुणांमध्ये वाढलेली आहे. याला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा थांबवणार नाही. जरांगे पाटील जे जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर संपूर्ण सकल मराठा समाज चांदवडचा राहणार आहे. आज एक जथ्था या ठिकाणून आंदोलना पाठिंबा देण्यासाठी निघालेला आहे.
एक मराठा.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.